कमेंट्स करा, कमेंट्स करा की मला कळेल कोण आहे. क्या बात आहे. नमस्कार, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला अनिल भाऊ. गजू भाऊ जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला पण जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. येळकट येळकट, जय मल्हार. सदानंदाचा विजय असो. कशा आहात? मस्त मस्त, एक नंबर. तुम्ही सांगा कसे आहात? झाला का जेवण? आज मोबाईल आळवा केला. कोण केला? आणि आमच्या गुरुजीचं पण आगमन झालेलं आहे. गुरुजी तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आणि विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं पण लाईव्हवरती. आणि पहिला लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आणि आमचे शेखर भाऊ म्हणतात आज काय झाले उत्साह कमी आहे. आज थोडा बाहेर ठिकाणी आलो आणि म्हणलं कसा आता घेत नाही, त्यासाठीच चालू केली. थोडंफार साईडलाही आलो आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. सांगली सातारा जाणारी गाडी कुठे गेली आहे? <laughs> ते गाडी कुठे गेली? मी शेखर भाऊ गावी आलो आहे दसऱ्यासाठी, त्यामुळं दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ तुम्हाला. आणि गुरुजी नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे म्हणतात अनिल भाऊ. करा कमेंट्स करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करत चला. दसऱ्याच्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि सासूरवाडीमध्ये आलाय का काय? नाही हो, सासूरवाडी कुठं लग्न व्हायचं आहे. गावाला आलो आहे. नेटवर्क इश्यू आहे. एवढं काही चालत नाही म्हणून एका ठिकाणी आलो आहे थोडा. म्हणलं चला. नाही नाही, मोबाईल आडवा नाही धरलाय. तुम्हाला वाटते काय अनिल भाऊ? आडवा नाही आहे ना, आडवा नाही ना. आडवा नाही आहे. हो, मला वाटत आहे तसं. नेहमी मी कमेंट करतो तशी कमेंट होत नाही. अच्छा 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 अच्छा, काय माहिती. तसं तर काही नाही, आडवा नाही केला आहे. मोबाईल सरळ आहे, हाती आहे ना माझ्या सरळ. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. दसरे की शुभकामनाएं सभी लोगों को. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. सांगली सातारा कराड मार्गे जाणारी कोल्हापूर गाडी, गाडी क्रमांक पंधरा बावन्न. तसं काही नाही, तसं काही नाही. तसं काही नाही, तसं काही नाही. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग. लाईव्ह बंद करून पुन्हा चालू केली, मग पुन्हा बरोबर दाखवायला लागलं. अच्छा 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 अच्छा. होता है कभी कभी अनिल भाऊ.
झोपला का रे पोरा? सुन्या मामा आहे का झोपले? हं. नाही, तसं टाकला नाही म्हणा. टाकू का? येता का तुम्ही? पण चार्जिंगही नाही हो आज इथं. चार्जिंग पण नाही आहे जास्त. म्हणून म्हटलं चला सांगून द्यावं म्हटलं प्रत्येकांना. त्यासाठी म्हणलं थोडाफार हे करावं. ते ऑप्शन ऑन झालं असेल माझ्या याच्यानं. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. माझंच लक्ष नाही राहिलं. हे लाइटिंग चालूच ठेवली का रे? जिथं तिथं झाड झुडप, कसं हिरवगार रान, आमचं खेळ आहे. नको नको, राहू द्या. हो हो, तेच म्हणतो मी, जास्त काही हे करत नाही. चार्जिंग पण नाही. म्हणलं चला सर्वांना, मी गावाकडे आलो म्हटलं थोडं. आज काही तेवढं आपलं ज्या पोझिशनमध्ये असते त्या पोझिशनमध्ये आहे नाही. त्यासाठीच म्हणलं चला प्रत्येकांना सांगून द्याव की आज आपण त्या स्टाई आपल्या पोझिशनमध्ये नसल्यामुळं आपली अशीच दहा पंधरा मिनटासाठी लाईव्ह घेतो. सर्वांना सांगून द्याव, त्यासाठी चालू आहे मी. रा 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 कसे ऋण फेडू कसे. इकडे कसं आहे थोडंसं अनिल भाऊ, जसं जसं रात्री रात्र होत जाते तसं तसं लोकांचे मोबाईल बंद होते, तसं तसं थोडंफार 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 नेटवर्क पकडतात. आणि खेड्यात लोक कसं लवकर झोपण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं मग नेटवर्क थोडं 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 आपल्याला साथ देतात. आणि ज्यावेळेस तुमच्यासोबत बोललो बोलणं झालं ना, त्यावेळेस काहीच नव्हतं चालत. अरे नको नको राहू दे, नको नको राहू दे ना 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 नी. ना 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 नी. अरे नको अरे नको नको राहू द्या हो आज नाही घेऊ, नको नको राहू द्या हो आज नाही घेऊ, अरे पाहू कधीतरी आपण घेऊ ज्ञान दंडना. चला मित्रांनो, मी थोडीशीच लाईव्ह चालू केली होती, आता बंद करतो, चार्जिंग संपली आहे. तुमच्या गावाला गेला का काय? हो, गावालाच तर आलो आहे. त्यामुळंच त्यामुळंच तसाच प्रश्न. हम्म. दमलो आहे, सकाळपासून निघालो आहे. आता चला थोडासा आराम करतो आता, मस्त निवांत थोडा. उद्या भेटूच आपण उद्याच्या चांगल्या ह्याच्यामध्ये. आणि आपण आता सगळ्या तयारीमध्ये. चला अनिल भाऊ, करा तुम्ही पण आराम.
चला. Bye bye miss good night. कल फिर मिलेंगे तेरे मेरे में. Bye bye miss good night. चला.